नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज कोन गावात होणाऱ्या मराठी साहित्य संमेलनाबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. कोन गाव हे ऐतिहासिक गाव. या गावामध्ये स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय नामदेवराव म्हात्रे साहित्य नगरीमध्ये आडगाव शिक्षण संस्था तसेच मराठी साहित्य मंडळ यांच्या विद्यमानाने 14वा साहित्य संमेलन रंगणार आहे. बहुजन समाजाचे साहित्यिक एकत्र येऊन एक साहित्य संमेलन भरवणं ही पर्वणीची बाब आहे आणि या साहित्य संमेलनाला उपस्थित असलेल्या तमाम साहित्यिकांना तसेच साहित्य रसिकांना ग्रामोदय विचार मंचाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. आज 14वा हा साहित्य संमेलन रमणार आहे आणि रविवार आहे आणि 5 ऑक्टोबर रोजी सकाळी 8 वाजता सदर साहित्य संमेलनाची एक वृक्ष दिंडी निघणार आहे. साहित्य संमेलनाची ग्रंथदिंडी ही निघणार आहे आणि ग्रंथदिंडी वेताळ मंदिर ते आडगाव शिक्षण संस्था मैदान, स्वातंत्र्य सेनानी नामदेवराव म्हात्रे साहित्य नगरीमध्ये जाणार आहे आणि त्या ठिकाणी बाल्यामामा म्हात्रे, विद्यमान खासदार, यांच्या अध्यक्षतेखाली, यांच्या हस्ते सदर संमेलनाचा उद्घाटन होणार आहे. या संमेलनाच्या अध्यक्षस्थानी सातारा येथील ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर नंदकुमार राऊत हे भूषवणार असून मुंबई येथील ज्येष्ठ लेखक विश्वास धुमाळ हे मावळते संमेलनाध्यक्ष या नात्याने संमेलनाचे स्वागत या नात्याने संमेलनाचे अध्यक्ष नंदकुमार राऊत यांना पुढील सूत्रे सोपवणार आहेत. हे या संमेलनाचे स्वागताध्यक्ष म्हणून आटगाव शिक्षण संस्थेचे अध्यक्ष तथा उद्योजक बाळाराम कराळे हे भूषवणार आहे.
आणि ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर जयप्रकाश घुमटकर, कवी गोल घुमटकर, डॉक्टर नरेशचंद्र, माजी कुलगुरू, मुंबई विद्यापीठ, ज्येष्ठ साहित्यिक सदानंद पाटील हे मुख्य अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. तसेच द्वारकानाथ पाटील, सचिव, उल्हासनगर कृषी उत्पन्न बाजार समिती, ज्येष्ठ कवयित्री ललिता गवांदे, नाशिक, माजी संमेलनाध्यक्ष ज्येष्ठ कवी सुरेश लोहार कराट, माजी संमेलनाध्यक्ष विनायक जाधव, ज्येष्ठ कवयित्री रेखा दीक्षित, देविदास महाजन, शिक्षणाधिकारी, ठाणे जिल्हा परिषद, विजय पंडित, चेअरमन, अग्रवाल कॉलेज आदी मान्यवर विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. सिद्धार्थ कुलकर्णी, मुंबई महानगरपालिका महाप्रदेश अध्यक्ष, सुरेश पाटील, राष्ट्रीय अध्यक्ष, मूल निवासी बहुजन संघ, TR Patil, सल्लागार तथा माजी अध्यक्ष, आटगाव शिक्षण मंडळ, MH Patil, कायदेशीर सल्लागार, आटगाव शिक्षण मंडळ आदी मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहे. आणि या संमेलनामध्ये कवी संमेलन देखील आयोजित करण्यात येणार आहे. तसेच शहराचा विकासामध्ये भूमिपुत्रांना सामावून घेणार का, या संदर्भात एक परिसंवाद माजी सरपंच, कोनगावच्या माजी सरपंच डॉक्टर रुपाली अमोल कराळे ह्या त्या परिसंवादात भाग घेणार आहेत. आणि अजित कुमार सासवडे, निवृत्त सहाय्यक आयुक्त, वस्त्रोद्योग महामंडळ, हे या संदर्भामध्ये आपलं त्यांची मुलाखत त्या ठिकाणी घेणार आहे. मराठी साहित्य आणि मराठी भाषेला दिलेला अभिजात दर्जा आणि त्यामुळं कोनसारख्या ग्रामीण भागात अखिल भारतीय मराठी साहित्य चळवळीचे केंद्र या ठिकाणी ठरते आहे. आणि या ठिकाणी मराठी साहित्य मंडळ आयोजित 14वे अखिल भारतीय मराठी साहित्य भरते आहे. ही अत्यंत कौतुकास्पद बाब आहे आणि कोन गावाला एक अभिमानाची बाब आहे. आणि या भरणाऱ्या साहित्य संमेलनामध्ये सर्व ग्रामस्थ, आजूबाजूला असलेले मंडळी यांनी सहभाग घ्यावा आणि साहित्यिकाची विचारधारा बदल कशा प्रकारे स्वीकारावा, या देशामध्ये जे काही चाललेलं जे सांस्कृतिक आदान प्रदान आहे किंवा शासन प्रणाली कशा प्रकारे चालते आहे, या देशाची लोकशाही, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता आणि ते पुढे नेण्यासाठी, राज्यघटनेप्रमाणे कारभार चालवण्यासाठी अशा साहित्य संमेलनाच्या माध्यमातून आपण हजर राहावं.
नवीन नवीन साहित्यिक या निमित्तानं तयार व्हावे, नवीन नवीन वार्ताहर, लेखक तयार व्हावे आणि त्यांनी समाजाला दिशा दाखवावी अशी अपेक्षा आहे. परत मी संयोजकांना या ठिकाणी साहित्य संमेलन भरून कोनगावला जो एक मान दिलेला आहे त्याबद्दल मी आटगाव शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, त्यांचे पदाधिकारी, तसेच स्वातंत्र्यवीर नामदेवराव म्हात्रे यांच्या ट्रस्टचे सर्व कार्यकर्ते, साहित्यिक यांना धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी आपण सर्व उपस्थित राहा आणि हा कार्यक्रम यशस्वी करा अशी अपेक्षा आहे. या संदर्भात आपले कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.